आनंदाची दीपावली घरी बोलवा वनमाळे, घालते मी रांगोळी गोविंद गोविंद. नामदेव जनाबाई, स्वपन काका मुक्ताबाई, मागच्या काही म्हणत नाही. म्हणून राहिलं, म्हणून राहिलं. उगं म्हणलं मी आपल्या आपल्या हे भजन नाही पाहायचं. जनाबाई, मीराबाई, बहिणाबाई, कान्होपात्रा आजही जात्यावरचे ओव्या बघा किती गोड आहे. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, ये रे बाळ विठ्ठला, तू ये रे बाळ विठ्ठला. सफल झालं महाराज. 29 वर्ष पुण्यतिथी उत्सव, दुसरे कीर्तन सार्थक आणि सफल. गोड भजन केलं. आता आपला नंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा, असं वाटतं का नाही आता अयोध्यात राम मंदिर झाल्यासारखं? मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगे, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. हर घर घर में एक ही नारा, जय श्री राम. हर घर घर में एक ही नारा, एक ही नाम गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय हो.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री राम जय जय श्री राम. जरी होता शिवाजी राजा, जरी होता शिवाजी राजा नाही केली माझ्या सुखी राहे प्रजा. विचार करो न्याय देणार, विचार करो न्याय देणार, माय बहिणीची इज्जत राखणार, माय बहिणीची इज्जत राखणार. धन्य धन्य शिवाजी सरदार जी.
सरदार जी, धन्य धन्य शिवाजी सरदार जी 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 जी.
कुणाला म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज? 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जगद्गुरु तुकोबारायांच्या आचाराने विचाराने घडणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630 ला सूर्य किरणाचा द्रोण शिवनेरीवर पडला आणि तेथूनच खरं या महाराष्ट्राचा इतिहास घडला. मध्यंतरीचा प्रवास आणि तदनंतर आजचा दिवस 3 एप्रिल 1680 ला शेवट रायगडावर झाला. आणि मध्यंतरी ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करून प्रारंभे डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप
डफावर ताप तुंतुण्याचा, डफावर ताप तुंतुण्याचा, डफावर ताप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचे गात गुणगान
प्रभूचे गातो गुणगान जी जी जी, शिव प्रभूचे गातो गुणगान.
बोलिए छत्रपती शिवाजी महाराज की. महाजिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, महाजिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
रयतेचा राजा जाणता राजा,
राजा
भारी सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा.
सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा.
महाजिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, महाजिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
छत्रपती शिवाजी महाराज की. प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
असावा तो धर्म. बस त्याच्यावर होऊन गेलं. बाकी भरपूर आहे, वेळ आपला संपुष्टात आला त्याच्याकरता. आणि एवढंही सांगून ऐकत नसेल तर नाथबाबाचं गोड आहे तुम्हाला. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत सेवती वा काळ बांधून नेईल, सरत सेवती वा.
सरत शेवटी काळ बांधून नेईल, सरत शेवटी.
एका जनार्दनी आमुची काय वाजाईन,
आमचे काय बाजाई,
आमुची काय वाजाईन.
आमचे काय बाजाई.
हो हो पिंगुळा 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 महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगुळा महाद्वारी.
पिंगळा बाजवारी कोणी बोलत देखा पिंगळा बाजवारी, पिंगळा बाजवारी कोणी बोलत देखा पिंगळा बाजवारी.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान कोठे दादा वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
वर्तमान कोठे दादा वर्तमान कोठे.
लट घेतो बोला वर्तमान खोटे,
ए लाटी घेते बोलात वर्तमान कोठे,
लट घेतो बोला वर्तमान खोटे.
ए लाटी घेते बोलात वर्तमान कोठे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा.
अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग, अवघा धागड धिंगा ग.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग. करोनी उचित हो, करोनी उचित प्रेम घाली हृदया. दान माघयास आलो दान माघयास, दान माघयास आलो दान माघया. अहम वाग्या कोहम वाग्या प्रेम नगर वारे, सावध भवनी भजने लागा देव करा कैवारे. मल्हारीची माझ्या मल्हारीची वार, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी मल्हारीची
जय हो जय हो जय हो.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
बस. योगीराज सद्गुरु बाजीराव स्वामी महाराज की. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. झालेली सेवा अखिल कोटोबा मरण एका पंढरीश पांडुरंगा परमात्मा पांडुरंगाच्या चरणी, सद्गुरू योगीराज बाजीराव स्वामी महाराज यांच्या चरणी आजचं कीर्तन पुष्प सर्वांच्याच वतीने त्यांच्या चरणात समर्पण करतो. गायक वादक गुणजन मंडळी सगळ्यांना परत एकदा वंदन करतो. आणि उत्कृष्ट कीर्तनकार कीर्तन केसरी आमचे परमस्नेही अनेक विद्यार्थी ज्यांच्याकडे घडत आहे घडवत आहे, आपल्या जवळच असणारं बाभुळगाव दिनेश आणि तिथं आहे ना, हां बाभुळगाव. आणि बाभुळगावच्या ठिकाणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे परममित्र दिनेश बाबा आणि मगर बाबा करते. तर जोरदार टाळी बाबा महाराज, जोरदार जोरदार. आणि गोड ही सगळे रत्न दिग्गज मंडळी, गुरुजी तुम्ही सगळे असले का आनंदच वेगळा आहे. अरुण गुरुजी नंबर एक वातावरण महाराज सगळे, कारण ही सगळी कृपा आहे ना महाराज. कृपा त्या पांडुरंगात लय नको आता हे का नाही. गुरुजी आमचे सागर बाबा सिस्टम साऊंड सिस्टम आले दादा सगळ्यांना वंदन. ज्यांच्याकडे सेवा सौजन्य दातृत्व यजमान आमचे धुलेगावचे सरपंच साहेब जनार्दन भाऊ काकडे परत एकदा वंदन करतो. राहिले आपले दोन चरण, राहिला आपला पवाडा, हा छावा सगळं सगळं आता संभाजीराजेचं, पण राहिलेले दोन चरण पाहण्याकरता मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. बघू आता बाबा सगळ्यांना वंदन करून सेवेला पूर्ण. विठ्ठल जय जय विठ्ठल.
दोन्ही सागर सोडणार नाही याची दक्षता घ्या. सर्वांनी जागेवरती खाली बसा.